आताही आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
सुगंधा भास्कर कांबळे, राहणार भिशी,
बरं, गाव, तालुका,
जिल्हा जिल्हा चंद्रपूर, तहसील चिमूर.
ओके, ठीक आहे. बरं, आपल्याला तब्येतीचा काय प्रॉब्लेम होता ते सांगा.
हे मांडीमध्ये नस ये चालता येत नाही, तर इथून तिथपर्यंत गेलं का बसा लागे.
हं. अच्छा,
आता हे औषध घेतल्यामुळे माझं बरं आहे.
बरं. तुम्हाला चालायला त्रास होत होता, नसा लागत होत्या म्हणता, थोडं चालले की तुम्हाला अं, खाली बसावं लागत होतं.
हम्म. नसा. हो,
जास्तीत जास्त किती फूट चालू शकत होता तुम्ही एका टायमाला?
काहीच नाही. इथपर इथपासून माझ्या घरापर्यंतच फक्त.
अच्छा,
हम्म. उभं राहणं नव्हतं होत माझ्याच्यानं.
वीस प पंधरा वीस फूट चालले की तुम्हाला दमायला यायचं.
दम नाही आहे.
हां,
हे नसच एवढं मोठं नसच लागून
नस लागायचं म्हणजे.
ओके, हां हां, अच्छा.
नाही पाहिले, पुढं पायच नव्हतं जात समोर.
मणक्याचा प्रॉब्लेम आहे समजा नसायचा.
हम्म.
बरं,
आणि मग त्याच्यानंतर कंबर पण दुखे.
अच्छा, कमरेचा पण प्रॉब्लेम होता.
हम्म, बसून कपडे धुत होते.
बरं
आता सगळेच कामं बसून उभी पण राहते मी पुष्कळ वेळ.
बरं, मग तुम्ही अं, बाहेर पण काही ट्रीटमेंट केल्या असतील ना या आजारावर समजा?
हम्म, घेतली ना औषध वगैरे, कावळे डॉक्टरची घेतली, माडगीले गेली होती मी, माडगीची औषध घेतली, काहीच फायदा नाही.
हां, हो, ओके. पण त्याच्यात काही तुम्हाला फरक पडला नाही.
नाही.
बरं, किती वर्षापासूनचा प्रॉब्लेम आहे तुमचा?
तरी दोन तीन, हो, दोन एक वर्षा हो, दोन एक वर्ष झाले.
बरं, आणि मग तुम्हाला हे धन्वंतरीचं जे मेडिसिन तुम्ही घेतलेलं आहे, धन्वंतरीचं जे मेडिसिन तुम्ही घेतलेलं आहे, याची माहिती तुम्हाला कोणी दिली?
हे औषध घेतल्यानंतर मला कुंडलिकराव ठोंबरे.
बरं, कोणकोणतं मेडिसिन दिलं सर यांना?
जॉईंट केअर दिलं.
हे जॉईंट केअर आर्थो ज्यूस आहे.
हो.
हां, हातात घ्या त्याला, खालच्या बॉटलला. हां, हे आपलं कॅलरी जे टू मॅक्स आहे आणि ते बाळाच्या हातात जे आहे ते इमुरिच.
इंबोरी.
हे तीन प्रकारचं दिलं आपण आहे ना. बरं, हे घेतल्यापासून तुम्हाला काय आराम मिळाला तो सांगा आता रिझल्ट त्याचे.
मला कमराचा पण मिळाला आणि पायाचा पण मिळाला.
बरं, आता काय कंडिशन आहे सध्या?
आता ठीक आहे सगळं.
चालता येते तुम्हाला?
हो, बाजारात जाते मी.
अं, कुठं बाजारात पण जाता आता?
हो.
बाजार किती दूर आहे तुमच्या घरापासून?
इथपासून किती दूर आहे?
पाचशे मीटर.
पाचशे मीटर समजा, अर्धा किलोमीटर.
हम्म.
ओके. आणि आता ते काही दुखणं आहे तुमचं समजा, ते बंद झालेलं आहे?
सगळंच कमी. हो.
अच्छा, पट्टा.
आणि पट्टा पट्टा लागला होता तुम्हाला?
पट्टा लावत होते, आता पट्टा नाही लावत.
अच्छा, म्हणजे कमरेला अगोदर तुम्हाला बेल्ट लावावा लागत होता नेहमी?
हो, मानेला पण, मान पण सुजाची माझी, म्हणजे झीज झाली होती मानाची.
बरं, अच्छा,
मानेला पण पट्टा लावत होती मी, आता तो पण नाही लावत.
बरं, लावायची गरज नाही.
नाही, कमरेला नाही लावत.
बरं, आणि अजून तुम्ही काही बोलले ना जेवणाचा विषय?
जेवण भूक म्हणजे मी जर कोणती जर गोळी खाल्ली अशी नाही का दवाखान्यातली घेऊन, तर मला भूक लागायची, नाही तर मी जेवणच नव्हती करत.
हां हां हां, बरं,
हे सगळेजण मला शिवा द्यायचे, जेवण नाही करत, जेवण नाही करत, हालत किती खराब झाली म्हणून.
अच्छा, बरं बरं, ओके, हां,
आता मी हे औषध पिते तेव्हापासून जेवण बी करते आणि सगळंच बरोबर आहे.
अच्छा, बरं, म्हणजे ह्या औषधीचे झोप पण चांगली शांत येते तुम्हाला आता?
झोप पण लागते. हा, नाही तर झोपही नाही आहे.
बरं बरं.
हे भाऊ शिवा द्यायचे, किती वाजता उठते, किती वाजता कामं करते म्हणून.
<laughs> अच्छा अच्छा. पण मग तुम्हाला आता जो रिझल्ट आलेला आहे याचे, तर तुम्ही समाधानी आहे वापरून पूर्ण?
हो, सगळेच जण आमच्या घरचे आनंदी आहेत.
तुम्ही आनंदी आहेत तुम्ही? बरं बरं.
पोरगाही आनंदी आहे आणि माझे घरवाले बी आनंदी आहे.
हं. बरं बरं.
अदर पेशंटने असं घ्यायला पाहिजे का मग हे औषधी?
हो, घ्यायला पाहिजे.
कोणतं?
मी पुष्कळदा पुष्कळ लोकांना सांगते मी हे औषध घेतो, हे औषध घ्या, सगळ्यालाच सांगते मी.
किती दिवस झाले तुम्हाला हे औषध चालू करून?
दीड महिना झाला.
दीड महिना.
अठ्ठावीस तारखेला दोन महिने होते.
ओके. आणि किती दिवसानंतर रिझल्ट तुम्हाला चालू झाला?
मला हे दोन तीन दिवसातच रिझल्ट आला.
रिझल्ट चालू झाला.
हम्म.
ओके ओके चला ठीक आहे, काही हरकत नाही. अं, तुम्ही समाधानी आहे पूर्णपणे शंभर टक्के?
हो जी.
ओके, चला, जय धन्वंतरी.
जय जय धन्वंतरी.